lagnanantarhoelchprem या मालिकेचे 24 एप्रिलच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. नंदिनी काव्याला समजावून सांगते की पार्थ आता तुझा नवरा आहे, त्यामुळे रम्याला पार्थवरती हक्क गाजवू देऊ नकोस. काव्या मात्र याचा तिला काहीच फरक पडत नाही असं नंदिनीला सांगते. नंदिनी तिला समजवण्याचा प्रयत्न करते, पण काव्या काही तिचं ऐकून घेत नाही. आता इकडे जीवा हा केलेल्या कृत्यासाठी नंदिनीला वेगवेगळ्या प्रकारे स्वारी म्हणत असतो. नंदिनी त्याच्यावर चांगलीच नाराज असते. हॉलमध्ये झोपायला चाललेल्या पार्थला काव्या अडवून म्हणते की आज तुम्ही बेडरूममध्येच झोपा. हे ऐकून पार्थला खूप आनंद होतो. आता इकडे रम्याला कळतं की हॉलमध्ये पार्थ झोपला नाही. त्यांच्या दोघांमध्ये जवळीकता निर्माण झाली नसेल ना, हे विचार करून रम्या घाबरते आणि ती आता असं ठरवते की दोघांना जवळ येऊ देणारच नाही. मालिकेच्या पुढील भागात नंदिनी बाहेर चाललेली असते. जीवा तिला अडवतो आणि विचारतो, कुठे चाललीस? मग नंदिनी म्हणते की एका मुलीची केस आहे तिकडे चालले, तिच्या आईबापांनी तिचं जबरदस्ती लग्न लावून दिलंय म्हणून तिकडे चालले आहे. हे ऐकून काव्या मात्र लगेच म्हणते की आपलं पण जबरदस्तीने लग्न झालंय, आपल्या मदतीला तर कोणीच आलं नाही. त्यावर उत्तर देत नंदिनी म्हणते की त्या मुलीचं कोणावर तरी प्रेम होतं, आपलं कुठं होतं कोणावरती. आता काव्या मोठ्याने ओरडून म्हणते, माझं होतं. हे ऐकून नंदिनीला धक्काच बसतो. नंदिनी तिला विचारते की कोणावर प्रेम होतं तुझं? काव्या आता आपल्या प्रेमाची कबुली देणार का? हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. हा भाग तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. अशाच मालिकेंचे नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.